जामनेर ते पाचोरा दरम्यान पाचोरा तालुक्याच्या हद्दीतील अंबे वडगाव येथून जवळच असलेल्या मालखेडा राखीव जंगलापासून अंबे वडगाव ते वरखेडी दरम्यान रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. परंतु या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असली तरी या रस्त्याचं काम करताना रस्त्यावर भराव टाकण्यासाठी माती आणि धरणातील गाळ टाकण्यात येत असल्यानं भविष्यात रस्ता टिकणार की नाही याबाबत शंका उपस्थित केली जात आहे. तसेच या रस्त्याच्या लांबी रुंदीमध्ये तफावत आढळून येत असून जामनेर तालुक्यात रस्त्याची रुंदी जास्त असून पाचोरा तालुक्यामध्ये रस्त्याची रुंदी कमी असल्यानं जनतेतून नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामासाठी माती, मुरुम, खडी हे गौण खनिजांची उचल कुठून केली जाते? हे गौण खनिज मिळण्यासाठी उत्खनन आणि गौण खनिज उचल करण्याची परवानगी घेतली आहे की नाही? रस्त्याच्या कामासाठी मंजूर करण्यात आलेला एकूण निधी किती आणि लांबी रुंदी कामाबाबत माहिती फलक लावणे बंधनकारक असताना देखील कामाला सुरुवात होऊन बराच कालावधी उलटला तरी देखील सर्वसामान्य जनतेच्या माहितीसाठी माहिती फलक लावण्यात आला नसल्यानं सुज्ञ नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.